Hello friend, welcome back to my channel. तर सकाळची खूप जास्त थंडी वाढलेली आहे, म्हणजेच आता थंडीचे दिवस आहेतच आणि आता मध्ये मध्ये खूप पाऊससुद्धा झालेला आहे, त्यामुळे जास्तच थंडी सुटलेली आहे. तर सगळ्यांना सकाळ सकाळी मस्तपैकी गुड मॉर्निंग आणि सकाळची चहासोबत मी हा व्हिडिओ एडिट करत आहे, तर तुम्हीसुद्धा या चहा घ्यायला. तर इथे तुम्ही बघू शकता आज आपण मस्तपैकी छान अशी रेसिपी करणार आहोत. तर मी इथे मस्त एक छोटासा बाऊल आहे, तो बाऊल पूर्ण भरून मी इथे शेंगदाणे घेतलेले आहे. आता हे शेंगदाणे जे आहे आपण मस्तपैकी भाजून घेऊयात कुरकुरीत होईपर्यंत. तर ही रेसिपी मुलांना तर काय, लहान असो या मोठे असो, सगळ्यांसाठी ही खूप फायदेशीर आहेत. थंडीचे दिवस आलेले आहेत आणि मुलं तर शाळेत जातातच सकाळचे, घरातील काही माणसंसुद्धा सकाळची कामाला जातात, त्यासाठी आपण आज ही रेसिपी बनवलेली आहे. म्हणजे असं नाही की जे बाहेर जातात त्यांच्यासाठीच आहे, म्हणजेच घरी राहणाऱ्यांसाठीही खूप उपयुक्त आहे ही रेसिपी. तर मी एकीकडं इथं पांढरे तीळ घेतलेले आहे. पांढरे तीळ मी बरोबर अर्धी वाटी इतके घेतलेले आहे, म्हणजेच हा बाऊल जो आहे ना त्याचा 3/4 मी इथं शेंगदाण्यापैकी 3/4 इथे मी तीळ घेतलेले आहे पांढरे, मस्त साफ तीळ आहे. आता शेंगदाणे एकीकडे मस्तपैकी ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलेले आहे. आणखीन थोडेसे मी इथे शेंगदाणे भाजून घेणार आहे. हे शेंगदाणे छान असे भाजून झालेले आहेत. आता मी इथे तीळसुद्धा छान अशी भाजून घेते. थोडीशी अशी नॉर्मल लाल ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायची आपल्याला, जास्त नाही. म्हणजे तीळ जी आहे ती फुगली जाते इथपर्यंतच आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर आपण शेंगदाणे आणि तीळ मिळून काय बनवणार आहोत, तर तुम्ही ओळखलंच असेल की मी काय रेडी करणार आहे. चला तर मग आता तीळसुद्धा छान अशी लाल ब्राऊन करून घेऊया. तर यासोबत आपल्याला आणखीन एक काहीतरी लागणार आहे, ते काय आहे तुम्हाला कळलं असेल तर नक्कीच पटापट कमेंट करून सांगा की मी तिसरी रेसिपीमध्ये काय पदार्थ ॲड करणार आहे, पटकन कमेंट करून सांगा. चला तर आता मस्तपैकी अशी तीळ बघू शकता तुम्ही मस्त भाजून झालेली आहे. आता आपण ही तीळसुद्धा काढून घेणार आहोत आणि शेंगदाणे आणि तीळ थोडंसं थंड होईपर्यंत आपण एका प्लेटीमध्ये काढून घेऊयात.
तर आता सर्वात प्रथम आपण शेंगदाणे जे आहे ते मिक्सरमध्ये दळून घेऊयात. म्हणजे सुकेच कोरडे आपल्याला दळून घ्यायचे आहेत. जसं आपण चटणीचं वाटण कसं रेडी करतो त्या पद्धतीने मीडियम साईजमध्ये बारीक असं दळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मस्तपैकी थोडंसं मध्ये मध्ये जाड जरी राहिले तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने बारीक असं दळून घ्यायचं आहे. तर एका बाऊलमध्ये मी हे शेंगदाण्याचा कूट जो आहे तो काढून घेत आहे. अशा पद्धतीने पूर्ण शेंगदाणे जे आहे आपण बारीक करून घेणार आहोत. आता आपण तीळसुद्धा अशाच पद्धतीने दळून घेणार आहोत. फरक इतकाच की शेंगदाणे जास्त जाड असल्यामुळे पटकन दळून घ्यायचं आणि तीळ मात्र फक्त एकच फेरी फेरीपर्यंत दळून घ्यायचे आहे, कारण की ती पटकन दळल्या जाते आणि जास्त बारीक होऊ नये याचं सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण तीळ इथं रेडी करून घेतलेले आहे. म्हणजेच मध्ये मध्ये तीळसुद्धा आपल्याला दिसली पाहिजे पदार्थामध्ये, अशा पद्धतीने आपल्याला दळून घ्यायची आहे. तर मी हे दोन्ही जे मिश्रण आहे म्हणजेच तीळ आणि शेंगदाण्याचं दोन्ही जे वाटण आहे ते वेगवेगळ्या पद्धतीमध्ये वेगवेगळ्या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपल्या इथे दोन्ही वाटण रेडी करून झालेले आहेत. चला तर आपण आता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता कढई चांगली गरम झाली की आपल्याला यात तूप घालायचं आहे. तूप घरचं असो किंवा बाहेरचं विकतचं घेतलेलं असो ते आपल्याला 2 ते 3 चमचे इतपत घालायचं आहे. तर इथे मी गोवर्धन घी जे राहतं त्याचा वापर करत असते, म्हणजेच मला ते खाण्यासाठी खूप छान आणि चविष्ट लागतं, मस्त पिवळसर राहतं. तर इथे मी ते ॲड करत आहे 2 ते 3 चमचे. आणि तुम्ही बघू शकता एक वाटी भरून मी इथं गूळ घेतलेला आहे किसून, बारीक असा किसून घ्यायचा आहे किसणीच्या मदतीने किंवा तुम्ही चाकूच्या सहाय्याने सुद्धा बारीक असा कापून घेऊ शकता. अशा पद्धतीने मी एक वाटी इतकं गूळ घेतलेला आहे. आता गूळ आपला मस्त तुपामध्ये आपण मेल्ट करून घेऊया गुळाला. तर तुम्ही ओळखलं असेल की मी इथे काय बनवत आहे. तर हो, इथे मी मस्तपैकी संक्रांती स्पेशल आपल्याला इथं लाडू कसे रेडी करायचे आहे आणि हे लाडू जे आहे मस्त थंडीमध्ये छान खाण्यासाठी लागतात. म्हणजेच यामध्ये आपण जर कुणाला केस गळण्याची समस्या असेल तर त्यांच्यासाठी खूपच छान असतील हे लाडू, कारण केसांच्या समस्यांपासून ते शरीराच्या समस्यापासून खूप छान उपयोगी असतात हे लाडू. म्हणजेच जर कुणाला हिमोग्लोबिनची कमतरता असेल त्यांच्यासाठी खूप छान अशी रेसिपी आहे ही. रोजचा जर तुम्ही एकसुद्धा लाडू खाल्ला ना रोजचा, खूप फायदेशीर ठरेल. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. ज्यांना काही समस्या असेल शरीरापैकी किंवा केसांपैकी तर तुम्ही अशा पद्धतीचे लाडू करून ठेवा घरी. आता इथे छान असा गूळ जो आहे मेल्ट व्हायला रेडी झालेला आहे. तर छान असा तुपामध्ये गूळ हा फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. आता सर्वप्रथम आपण इथे तीळ जो वाटण रेडी करून ठेवलेलं आहे तिळीचं ते इथे ॲड करणार आहोत आणि सोबतच शेंगदाणेसुद्धा इथे एक डब्बा भरून मी इथे घेतलेला होता, एक बाउल भरून, तोच आता मी इथं ॲड करत आहे. आणि दोन्हीपैकी आपल्याला चांगलं असं गुळामध्ये मिक्स होईल अशा पद्धतीने गॅस कमी ठेवायचा आहे आणि छान असं मिक्सअप करून घ्यायचं आहे. तर जो गूळ जो आहे तो पटकन असा म्हणजे हे होतो पूर्ण, त्यामुळे आपल्याला पटकन असं मिक्सअप करून घ्यायचं आहे. आणि हे जे लाडू आहे ते पटकन आपल्याला गरमच बांधावे लागतात, कारण गूळ पटकन असं जमल्या जातो त्यामुळे. आणि आता थंडीचे दिवस आहे तर थंडीच्या दिवसामध्ये छान असे वेगवेगळ्या प्रकारचे लाडू नक्कीच खायला हवेत, ते शरीरासाठी चांगले असतात, पौष्टिक असतात. लहान मुलं असो किंवा घरात तुमचे समजा 50, 60, 70, 80 वर्षाचे आजी,आजोबा असो त्यांच्यासाठी सुद्धा हे खूप छान पद्धतीचे लाडू आहेत. तर आज आपण इथे मस्त शेंगदाणा गूळ आणि तिळीचे लाडू इथे रेडी केलेले आहेत. मी तुमच्यासोबत खारीक खोबऱ्याचे लाडू कसे पद्धतीने केले जातात ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा, खूप छान असे टेस्टी लाडू बनणार आहेत. तर इथे मी खूपच गरम बॅटर असल्यामुळे मी इथं पटापट लाडू वळवून घेत आहे, तुम्ही बघू शकता. कारण गूळ पटकन जमल्या जातो ना, त्यासाठी आपल्याला हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि मग लाडू वळवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचे इथे मी लाडूचा शेप ठेवलेला आहे. जर तुमच्यासोबत आणखी कोण घरात असेल तर त्याचीसुद्धा तुम्ही मदत घेऊ शकता लाडू वळवण्यासाठी, कारण खूप गरम बॅटर असतं आणि पटकन आपल्याला जर लाडू जास्त असेल तर कोणाची नक्कीच मदत घ्या, कारण की खूप पटकन मेल्ट म्हणजे जमा होतो ना गूळ, त्यासाठी म्हणते. तर इथे मी थोडंसंच बॅटर आहे माझं म्हणून मी एकटीच करत आहे. इथे आपले सगळे लाडू रेडी झालेले आहे, तुम्ही बघू शकता.
कमीत कमी इथे 25 एक लाडू इथे रेडी झालेले आहेत. तर हे एक लाडू जर तुम्ही रोज खाल्लात ना तर केसांची समस्यापासून तुम्हाला नक्कीच सुटका मिळणार आहे. आणि लहान मुलांमध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असते ना, तर त्यांच्यासाठी खूप पौष्टिक असे लाडू आहे. नक्कीच घरी ट्राय करा आणि तुमच्या परिवारासाठी आणि आपल्यासाठी आपली काळजी आणि आपल्या परिवाराची काळजी आपण नाही घेणार तर कोण घेणार आहोत, हो ना? तर त्यासाठी नक्कीच ही रेसिपी तुम्हाला आवडेल आणि नक्कीच ट्राय करून बघा. खूप छान आणि सोपी सिंपल रेसिपी आहे. फक्त 3 पदार्थ आपल्याला इथे लागतात. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला सांगा.